श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव तर येत असतात, परंतु प्रारब्ध हे मात्र कधीच कोणाला चुकलेलं नाही. कारण कर्माचे भोग हे भोगूनच संपवायचे असतात. प्रत्येकाच्या कर्माचे भोग हे प्रत्येक स्वतःच संपवायचे असतात. तुम्ही स्वामींची भक्ती जरी करत असला तरी देखील भोग हे भोगूनच संपवावे लागतात. परंतु फरक मात्र एवढा असतो की स्वामींची भक्ती करत असताना जिथे तुमचं खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यावर निभावलं, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ बरोबर असतात. आणि जर स्वामींची साथ असेल तर कोणतेही संकट काहीच करू शकत नाही. स्वामी नेहमी म्हणत असतात की जो कोणी माझ्या सेवेमध्ये आहे त्याच्या आयुष्यातील प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता इतकी कमी होते, इतकी कमी होते की एखाद्या भक्ताला अलगद स्वामी फुलाच्या पाकळीगत बाहेर काढत असतात. म्हणजे जे भोग आहे ते भोग तर भोगावे लागणारच आहेत, परंतु जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यावर निभावलं. म्हणजे जिथे पाय जाणार होता तिथे बोट गेलं, म्हणजे थोडं का होईना परंतु भोग हे भोगावेच लागणार. फक्त स्वामींच्या सेवेमध्ये असल्यानंतर त्या भोगाची तीव्रता ही कमी होत असते, परंतु भोग मात्र भोगावेच लागणार असतात. परंतु स्वामींची सेवा करत असताना नेहमी प्रामाणिकपणे आणि महत्त्वाचं म्हणजे कष्ट करणे ही देखील तेवढेच महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला जसे जमेल त्या पद्धतीने भक्ती करणे हे देखील तेवढेच योग्य आहे. स्वामींचं जेवढं तुम्ही भक्ती कराल तेवढे स्वामी तुमच्या आसपास राहत असतात आणि नेहमी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. कारण स्वामी हे आपल्या नेहमी भक्तांच्या बरोबर सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात आणि नेहमी भक्तांचं रक्षणच करत असतात. कारण स्वामींचं रूप हे एक आईचं रूप आहे आणि त्यामुळे हळवं मन आहे. एखाद्या भक्ताने मनापासून मागितलेली इच्छा लगेच स्वामी पूर्ण करत असतात. तर त्यानंतरच स्वामींचे अनुभव हे आपल्या भक्तांना येत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप छान छान त्यांना अनुभव दिलेले आहेत आणि त्या ताईंचं नाव हे रेखा लांडगे आहे आणि त्या दिंडोरी तालुका येथून आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकू ताईंच्या शब्दामध्ये. तर ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई, मी पिंपरखेडून बोलते, दिंडोरी तालुका.
हा हा हा. नाव सांगायचंय का तुमचं?
हा, रेखा नारायण लांडगे.
हा हा. अनुभव शेअर करताय का?
मी हा अनुभव शेअर करते ताई.
हं.
मी ना एकदम अडाणी, मला काहीच येत नाही, काहीच नाही.
असू दे असू दे. तसं काय शिक
आता मी तुमचे पाहते, मी कायम पाहत राहते, पण मग लिहिता वाचता येत नाही, त्याच्यामुळं मला असं काही लिहून टाकता येत नाही, काहीच नाही.
हा हा. हा हा हा. हा
आता नंबर नंबर घेतला ना पोरापासून, मग आजच मठामध्ये गेले, ते दिंडोरीला मठ आहे ना,
हा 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 हा.
तर गेले ते. मग गुरु शुक्रवारी जायला मी शुक्रवारी. तर तुम्हाला ते अक्षरशः म्हणजे असं का मला लई दिवस नाही होईल, पण इतके अनुभव दिले मला, इतके अनुभव दिले ताई, काय सांगा.
हा हा. तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कधी आला? किती दिवस झाले? कसे आला?
मी ना लई दिवस झाले मला, फक्त चार पाच महिने झाले असतील, पण मला स्वामी नाना इतके म्हणजे कमी सरळ स्वामी जवळ माफी मागते, स्वामी मला लिहिता येत नाही, नाही तुमचं काही मला तारक मंत्र म्हणता येत नाही, काही येत, पण मी फोन लावून अशा काही गोष्टी ऐकत राहते बुवा, एवढंच फक्त करीते, स्वामीची सेवा करीते, एवढं करीते फक्त.
हा. काय करता तुम्ही आता म्हणजे स्वामींची सेवा दररोज?
दररोजची सेवा माझी अशी राहते, सकाळी मी तीन वाजता उठते, आंघोळ पांघोळ करीते, फोटो हा तीन तीन वाजता उठते ब्रह्ममुहूर्तावर.
तीन वाजता? अरे वा.
मी हे फोनवर पाहून पाहून मी ते करीते.
हा हा.
मला काहीच माहिती नव्हती स्वामी सेवा म्हणजे काहीच माहिती नव्हती.
हा हा.
तुम्हाला सांगते, गुरु शुक्रवारी मी मठामध्ये गेले, माझ्याकडे फक्त तीन हजार रुपये बरं का.
हा.
तुम्हाला सांगते, बाजार करून हजार रुपये खरासले,
हा.
त्या फोटो खाली पाचशेची नोट ठेवले आणि पंचवीसशे रुपये मा पाकिटमध्ये होते.
हा.
ते पैसे मी बाजार करून घरी आले, मोजून पाहिले तर ते तेवढे ना तेवढेच भरले होते.
अरे बापरे.
हा
अरे वा, केवढा सुंदर चमत्कार झाला.
हा हा हा. तुम्हाला सांगते, गुरुवारचा दिवस राहतोय, माझा उपास राहतोय, मी उपास धरते, म्हणजे फक्त चहा सुद्धा घेत नाही, काहीच नाही, फक्त पाणी.
हा. निरंकार.
हा, निरंकार उपास राहतोय.
हा
पण गुरुवाराच्या दिवशी मला शंभर टक्के काही ना काही अनुभव मला येतोच, काही ना काही अनुभव येतोच.
हा हा. तुम्ही तीन वाजता उठून काय म्हणजे काय करता एवढं म्हणजे देवपूजा झाल्यानंतर?
देवा पाय आंघोळ आणि मग तिथून माळ जपायची. मग नाही अकरा माळी जपते मी.
किती? हा हा.
तुम्हाला सांगत हात जोडून देवा पुढं मग बसते काय टायमाला. मग थोडासा तो टाइमपास म्हणजे सहा वाजत येतच ना मग
हा हा हा.
असं. तर असे म्हणजे मला ना छोटे मोठे खूप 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 अनुभव दाखवित आहे स्वामी. दर गुरुवारी मला अनुभव दाखविते बरं का.
अरे वा. अहो ती तुमची सेवा म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावर देव साक्षात उभे असतील तुमच्या सेवेला ताई. तुम्ही सेवा करत असताना.
हा ना. हा ना. तर मला खूप वाटत आहे का लिहून पाठवा. मी दोन तीन कमेंटवर पासून लिहून पाठवलं, पण ते काय तुमचं उत्तर काही भेटलंच नाही. पण आता हा नंबर
हा नाही, मी वाचत असते वाचत असते. फक्त काय उत्तर देत नाही, पण वाचते, प्रत्येकाची कमेंट वाचत असते.
हा ना.
हम्म.
मी नंबर पाहिला म्हणून मला पक्क माझ्या मनाला असं खूप हे वाटत आहे का बुवा पा पाठवावं, पण आता नाईलाजी गोष्ट आहे. आता आजही तिथे गेले, मला अक्षरशः रडू आला. मी हे सांगत होते तिथं मठामध्ये ना, तर मला अक्षरशः रडू आलं होतं तिथं.
का?
अं?
का बरं रडू आलं?
कमी बुवा समजा अडाणी आहे ना हो, असं मला वाटत.
अहो ताई, शिकलेलीच खूप सेवा करतात असं नाही, तुमची सेवा खूप सुंदर आहे ताई.
हा ना.
हो, खूप सुंदर आहे, म्हणून तर तुमची सेवा स्वामींजवळ पोहोचलेली आहे आणि तुम्हाला एवढे सुंदर सुंदर अनुभव येत आहेत ना हो.
हा फुल तुम्हाला सांगते मी, फुल फुलं फुलं ना फुलं सुद्धा असे किती म्हणजे दर गुरुवारी मी ठेवलेला असले ना, ते कव्हा ना कव्हा पण मा थाटामध्ये पूजेच्या थाटामध्ये फुल पडेल राहतो.
अरे वा, बघा ना आता हे स्वामींनी अगदी कौल दिल्यागतच आहे ना तुमची इच्छा पूर्ण होण्याचं.
हा हा. तुम्हाला सांगते, एक दिवस आहे ना माझ्यावर कर्ज आहे.
हं.
गुरुवार दिवस होता, उपवास होता मला. गावात गेले मी, बोलावलं सोसायटीमध्ये गेले नाही, स्वामीचे दर्शन घेतलं.
हं.
म्हणलं स्वामी माझ्या संग चला पहा म्हणलं, आता मला तर काही तिथं बोलता येईना काही नाही, पण आता ते म्हणते काही नाही म्हणलं, पण तुम्ही
हा. हं.
गेले.
हा.
तिथं गेल्याच्या नंतर आहे ना ते मला या म्हणत आई या मंदी या, बसले जाऊन मंदी.
हं.
इकुंचं तिकुंचं सांगितलं. शेवटचा शब्द काय निघाला त्या साहेबाच्या तोंडातून, तर तुम्ही ताई एवढे पैसे भरा आणि नाही जर कर्जमाफी जर झाली ना तर तुम्हाला पैसे परत भेटतील.
हं. हं.
म्हणजे त्यांच्या तोंडातून सुद्धा ते शब्द निघाला का कर्जमाफी होईल असं.
हा हा हा. अरे वा.
हा हा शब्द एक मला असं म्हणजे एकदम असं खूप छान वाटलं का बुवा त्यांच्या तोंडातून काही ते हो का ना हो,
हां, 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 हां.
ही गोष्टी हो का ना हो, पण मग त्यांच्या तोंडातून एक शब्द निघाला बुवा असं.
हां, हां, हां. आणि तुम्हाला एवढे स्वामी कौल उग म्हणजे फुलं वगैरे पडतायत म्हटल्यानंतर तुमची इच्छा प्रत्येक पूर्णच होणार ताई.
हा ना.
हं.
त्याच्या मला ना ताई काहीच म्हणजे काहीच अनुभव नव्हता, काहीच कशी करायची सेवा ही सुद्धा मला काहीच माहिती नाही. काही लय दिवस नाही, फक्त पहिला गुरुवार धरला त्या दिवशी पडला.
हं.
आणि त्याच्यात आहे ना ताई मला आहे ना दोन चार हप्ते म्हणजे इतकी रडायचे मी, इतकी रडायचे, मला का बरं असं होत होतं काही समजतच नव्हतं.
का बरं रडू येत होतं एवढं?
काय माहिती, तेच तर मी तुम्हाला विचारिते का बरं इतकं रडायचे मी स्वामीच्या पुढं बसले का इतकी रडायचे इतकी.
हां, हां, हां. म्हणजे स्वामींच्या पुढे बसल्यानंतर रडू येत होतं.
हा हा हा.
हां, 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 हां. बरोबर आहे. म्हणजे नामस्मरण वगैरे करताना रडू यायचं की असंच आपलं बसल्यानंतर?
खूप नाही नाही नाही, नामस्मरण करताना.
आपोआप डोळ्यातून पाणी येत होतं ना?
तर म्हणजे माझे असे डायरेक्ट पोटात तसे उपयोग उठाते असं होतंय काय टायमाला.
हां, हां, हां. नाही येतं काय काहींना सुरुवातीला सेवेमध्ये आल्यानंतर होतं तसं.
हा ना.
हो.
त्याच्यातला काही मला अनुभव नव्हता, काही नव्हता, त्याच्यामुळं मग मी असं मला खूप रडायला वाटायचं, खूप रडायला वाटायचं, खूप असं वाटायचं का आपली एक आईच आहे बुवा, असं पक्क म्हणजे एक हे वाटायचं मला.
हं, हं, हं. म्हणजे ते कसं असतं आपण अ, काही याच जन्मात स्वामींची सेवा करतो असं नाही, ते ऋणानुबंध असतात ना हो, त्याच्यामुळे कधी कधी येतं डोळ्यातून पाणी.
हा ना.
हं.
मग आता असं डायरेक्ट पोटात तसे येत उठायचं असं होतंय, पक्क मोठाल्यान रडावं असं वाटायचं.
हां, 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 हां.
हा ना. त्याच्यामुळे ना मला असे खूप म्हणजे खूप खूप अनुभव देऊ राहिले, तसं काही नाही, पण नाविलाजी गोष्ट एक आपल्याला लिहिता येत नाही, काही नाही. फक्त मी एक पाहिलं का कमेंट करीते, हे करीते, अशा गोष्टी फक्त मी करीत राहते.
काही नसतं ताई, तुम्हाला लिहिताच यावं, वाचता यावं असं काही नाही. तुमची सेवा ना खरोखरच खूप छान आहे आणि स्वामी तुमच्या सेवेने प्रसन्न आहेत म्हणून तर तुम्हाला फुल वगैरे पडतंय, अनुभव येत आहेत.
हा हा हा.
आणि तसं समजायचं नाही की वाचणाऱ्यांची सेवा सर्वश्रेष्ठ असते आणि अडाण्यांची नसते. प्रत्येकाचा भाव महत्त्वाचा असतो.
हा, भाव महात्माच आहे मग तेच ना.
हो ना. तुम्ही किती मनापासून सेवा करता हे महत्वाचं असतं ताई.
हा.
मग साधी भोळी सेवा पण स्वामी स्वीकार करत असतात.
हा ना.
हो.
मला ना असं का मी मला एक असं का एकदम म्हणजे असं तीन वाजले का मला जागच येते, झोप हा झोपच नाही.
अरे वा.
मी त्याच्या आधी सुद्धा सारखी तीन वाजलेत का ना, मी मला का टाईम झाला का ना, असं सारखं माझ्या मनात येत राहतंय. पण कम्प्लीट तीन वाजले का बस मला जागच येते.
अरे वा, ब्रह्ममुहूर्त आहे ताई, कंप्लीट तीनच्या पुढे ब्रह्ममुहूर्त चालू होतो.
हा ना.
आणि नेमकं त्याच योगामध्ये तुम्हाला जाग येते म्हणजे साक्षात स्वामी तुम्हाला उठवतायत ताई.
हा ना.
असं आहे काय सांगू आता, इतकं म्हणजे मला असं खूप वाटत आहे, खूप वाटायचं, खूप सांगावा, खूप काय गोष्टी करावा, पण नाविलाजी गोष्ट आहे. पण आता तो नेमका मला मी पोरायला बोलावलं, म्हणलं हा नंबर आहे का रे, तर म्हणला, हा फोन कुठं लागला, हा फोन कुठं लागला म्हणलं की कुठं कुठून बोला ते आपण.
हां. हां. हां, मी सातारा जिल्ह्यातून बोलते ताई.
सातारा जिल्ह्यातून का?
हं, हं.
त्यांना सुद्धा तिथं त्या ताईला सांगत होते, म्हणलं मला असं असं घडलं शुक्रवारचं असं असं, तर त्या सुद्धा अशा विशेष झाल्या. त्या म्हणा ताई खरंच तुमची सेवा आहे म्हणा, तसं काही नाही म्हणा, अडाणी आहे तुम्ही, त्याच्यामुळं तुम्हाला स्वामी लवकर प्रसंग झाले म्हणा.
<chuckles> अहो, शिकलेले असले आणि अडाणी असले तर तुम्ही किती मनापासून, किती निस्वार्थ भावनेने सेवा करताय हे महत्वाचं असतं ताई.
हा ना,
तुम्ही किती शिकलाय किंवा तुम्ही अडाणी आहे याचा काहीच संबंध नाही सेवेशी.
हा ना. मला हे म्हणजे कसं स्वामीनं मला नेलं, कशी मी माळ घातली, कधी माझ्या मनात सुद्धा नव्हतं का मी स्वामीची माळ घालील आणि एवढं या काही गोष्टी करील.
हां.
आता सकाळी पण मी एक असंच फोनवरच ऐकत आणि मी हे सगळं फोनवर पाहूनच सगळं. पण
म्हणजे तुम्ही अक्कलकोटला जाऊन माळ घातली का?
नाही नाही, इकडं दिंडोरीला आहे ना.
हां, हां. दिंडोरीत घातली.
हा,
कुणाकडून घातली का तुमच्याच हाताने घातली?
माझ्या हातात घातली. तिथं ते पुजारी होते ना, ते एक तुम्हाला प्रश्न सांगायचा राहिला, बरं झालं मला ध्यान दिलं.
हां. हां, हां. बरं सांगा.
हं. तर नाही का मी काय केलं, माळ घेतली.
हां.
ते पुजारी काय म्हणा, स्वामीच्या चरणाशी ठेवा आणि गुरु मानून तुम्ही गळ्यात घालून घ्या म्हणा.
हां. हां, हां, हां.
मी तसंच केलं.
हां.
मग चक्राला मी परत जपमाळ आणली, अशी मोठाले म्हणायची, मी जपत राहते.
हां. हं.
मग ती माळ घातल्यानंतर मला असं म्हणजे सारखं नुसतं ते स्वामीचं तसं ना, घरातल्याच थोडंसं विरुद्ध झालं माझं.
माळ घातली.
घरात हा घरातले म्हणा हा, म्हणून मी एक दिवस असं म्हणजे थोडंसं आमचं भांडण बी झालं, थोडं हे झालं.
हं.
तर मी काय म्हणले, मला आहे ना, मला पोरही नको, मला नवराही नको, मला कोणीच नको, माझे तर स्वामी आणि मी, मी कुठेही राहिले तरी माझे स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणला.
हं. अरे वाह!
हा, मी डायरेक्ट फोटो आहे ना, डायरेक्ट घातला आणि मी खऱ्यानं रागा रागा निघाले होते.
अरे बापरे! हां.
मग त्याच्यात तो एक माणूस थोडासा जाणता होता, ते तो येईल होता इकडं आमच्या इकडं. मग ते काय म्हणायला लागले म्हणा, तुम्ही आहे ना पुरे त्याच्यामध्ये विलंब होऊन गेले म्हणा, तुम्ही आहे ना याच्या दिवशी आता हे उद्या काय आहे,
हां, हां.
आपली पौर्णिमा म्हणा, हा तर म्हणा ते म्हणा काढून टाका तो तिला म्हणा आधारच नाही बुवा, ही वरकड माळ आहे म्हणा असे.
हां, हां.
म्हणून मी आज जायला होते तेच विचारायसाठी दिंडोरीला जे गेले ना तर खास तेच विचार होते.
हां, हां.
तर मग ते म्हणा तुम्ही स्वामीला बुवा समजा अं, घातली पाया चरणाशी ठेवून तुम्ही त्याच्या संग समजा अं, तुम्ही गुरु मानला त्यांना आणि तुम्हाला एवढे जर अनुभव भेटा तर तुम्ही जगावर भरोसा का आला ठेवत्या असे म्हणायला लागले मग तिथं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तर तो काढून टाका बुवा, असं वरकाड आहे बुवा, गुरु नाही बुवा, असं त्यांचं त्याचं म्हणणं झालं.
हां, हां, हां.
म्हणून मग तुम्हाला काय वाटत आहे बुवा असं?
नाही तसं म्हणजे घालतात बरं का माळ, तसं काही नाही. अ, म्हणजे आपण आपल्या शेवटी मानण्यावर आहे ना.
हा मग मी तेच तर.
आता तुम्ही स्वामींना गुरु मानलं, गुरु
हा हा
म्हणजे आता तुमचे गुरु स्वामी आहेत, तुम्ही स्वामींना गुरु करून माळ घातली आणि माळ ही गुरुकडूनच घालायची असते ना, मग तुम्ही चरणाशी लावून घातली, झालं ना मग आता.
हा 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 ना, मग मी तेच तर म्हणले. मग मग मी तेच तर म्हणते, मग मी त्यांना ते दिवशी तेच म्हणले, तर मग ती म्हणा म्हण बुवा वरकड मागे बुवा असं तुम तिला बुवा आधारच नाही बुवा को काचा, असं त्यां त्याचा म्हणण्याचा भाग झाला. त्याच्यामुळं मग मी आज गेले, ते म्हणलं मी ना मठात जाऊन विचारील त्यांचा प्रश्न काय येतोय काय नाही, म्हणून मग मी आज गेले ते काय.
हं. हां, हां. मग विचारलं का तुम्ही?
हा मग विचारलं ना.
हां, मग काय सांगितलं त्यांनी?
ते म्हणा बुवा तुम्ही जर समजा तुम्हाला तुम्ही तुमच्या हाताने घातली, चरणाशी ठेवून घातली, ते तुमचे गुरु झालेच, अजून तुम्हाला जर एवढी परिस्थिती देऊ राहिलेत स्वामी, तर याच्या उपर काय लागत आहे?
हं. हो ना, आता तुमचे गुरु स्वामी म्हटल्यानंतर तुम्ही मानले ना, आता ते स्वीकार केलं.
मग तेच ना. नाही नाही माझ माझं
आणि स्वामी स्वामींनी स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले म्हटल्यानंतर त्यांनी पण तुम्हाला शिष्य म्हणून स्वीकार केलं ना.
हा, मग मी तेच तर म्हणते हा. जर अनुभव मला जर क- म- पहिले गुरुवारी जर मला अनुभव आला ना हो, पहिलेच गुरुवारी.
हो ना, हो ना. मग तुमची सेवा त्यांनी स्वीकार केली ना.
तेच म्हणते मी.
हं.
पहिलेच गुरुवारपासून फुलं ते तुम्हाला सांगितलं ते परत असे माझे एक सागाचे झाड आहेत बरेच वर्षापासून, अं, पा पाच म्हणजे शे पाचशे झाड आहेत ना, तर ते अजून जायला नव्हते गिरायकी याचं, पण ते अजून चाललंय त्यांचं असंच.
हां, हां.
पण मग त्याचा सुद्धा एक फोन आला आलाय आता, म्हणजे काही नाही होईल, पण त्यांचा सुद्धा बुवा एक लावता शब्द आलाय का आम्ही पाहायला येणार आहे असं.
हं. हां, हां.
म्हणजे अशा बुवा मला थोडासा बराच अनुभव येत चाललाय असं.
हां, हां. आणि कसं असतं ताई, स्वामी आपल्या आयुष्यात आले ना, कोणतंच टेन्शन राहत नाही. प्रत्येक कार्य स्वामी अगदी योग्य तेच करत असतात.
हा ना, मग तेच ना.
आणि स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या भल्याचाच विचार करतात ना.
हा ना.
हा, त्यामुळे काही काळजी करायची नाही. एकदा स्वामींवर सोपवून दिलं ना की स्वामी योग्य तेच करत असतात.
तेच ना, तेच ना. तर त्या मला वाटलं बुवा बघ तुमचा तो नंबर नेमका मी पाहिला तर त्याच्यात काही मला ओळखू येत नाही, पण तो एक नातू येला ना त्याच्यापासून टिपून मी आणि मग म्हणला लाव रे दादा एवढा फोन, असं झालं आणि काय ते
हम्म. हा हा हा.
ऐकत होते मी त्या ताईचा अनुभव, म्हणून म्हणला या बाई याच्यावरच फोन गेला पाहिजे बरं काय <laughs> म्हणायचे ना
हा हा हा. हम्म.
असं का आता मी
स्वामी आयुष्यात आले ना की योग्यच करत असतात.
हा सकाळी एक भजन, आता भजन ठेवलंय, गुरुवारी भजन ठेवलंय, आज बाजार करून आला म्या.
हं. हा हा. अरे वा.
हा असं एक वाटत आहे मनाला बुवा ठो भजन आपण माळ घातली तर ठेव बुवा भजन.
हा हा.
हा तर गुरुवार
म्हणजे छान कार्यक्रम पण आहे उद्या.
हा गुरुवारी ठेवलंय, गुरुवारी त्यांना ना.
गुरुवार आहे.
हा ते उद्या सांगितलं मी, पण नेमकं ऍडजस्ट झाले ते म्हणा मला आधीच सांगितलं असतं ना मग बुवा उद्या मी तिनं बुवा ठेवला असतं, पण आता उद्या ऍडजस्ट, मग गुरुवारही दिवस चांगला आहे.
हा हा. हा हो.
समजा माझा गुरुवार.
म्हणजे तुम्ही ताई सांगितलं नव्हतं का घरच्यांना तुम्ही माळ वगैरे घालणार आहे म्हणून?
मी मग वगैरे घालणार आहे, पण त्यांना कसं आहे असं थोडं नॉनव्हेज खा लागत आहे ना, त्याच्यामुळं त्यांचं काही मला म्हणले नाही. पण माझ्या मनानं म्हणजे मला मी फक्त ना याच्यावर फोन पाहिला, फोटो पाहिला स्वामीचा आणि हे असे माहिती सांगते ना तेवढं फक्त ऐकलं आणि करून मी माळ घातली बस, बाकी काही.
हा. हा हा. त्याच्यामुळेच घरात तुमच्या गोंधळ झाला. तुम्ही घरात सांगितलं नाही
हा
घालणार आहे म्हणून, पण स्वामींची इच्छा होती ना तुम्ही माळ घालावी, त्याच्यामुळे तिथं गेल्यानंतर घातली माळ.
जाईल होते, लई दिवस झाले त्याला दिंडोरीलाच जाईल होते, अं, म्हणजे सात आठ दहा वर्षे झाले असतील.
हम्म हम्म.
तर तेव्हा मी त्या जोडीदारनी संग जायला होते, तर तिच्या बहिणीच्या घरी जायला होतो आम्ही उमराळ्याला.
हा. हा.
तिथं ना मी पाहिलं होतं स्वामीचं कॅलेंडर, खूप खूप माहिती होती मला.
हम्म. हा.
नुसतं तसं ते ना धनसरच भरेल ते वाचायला लावायचे, आता मला वाचता येत नव्हतं.
हा.
मी तिला म्हणायचे हे काय आहे गं, हे काय आहे गं, आणि त्याच्यावर अशी खूप माहिती होती की भारी मनाला.
हा हा. स्वामींनी.
हा स्वामीची खूप माहिती होती त्याच्यात, मला खूप आवडायची वाचायला. मी म्हणायचे मी ना हे कॅलेंडर येईलच बरं का, मी हे कॅलेंडर, आम्ही ते गेलो पण ते कॅलेंडर काही आम्हाला भेटलंच नाही.
हा. हा हा.
ते तसं काही भेटलंच नाही. पण मग घरी आल्यावर काय ते मी नंतर हे कामाधंद्यामध्ये शेतीचं काम करीतोय ना आम्ही,
हा हा.
विसरून गेले मी नंतर काही दिवसांना झालं, पण मला आहे ना तेव्हाच याच्यामध्ये घ्यायला लागत होतं.
हां. हां, हां, हां.
माझी का आता लई दिवसांना बाबा माझे नाही याच्या माझं वय जवळ जवळ कमी कमी मस्त पन्नास पन्नास एक वय असेल.
हां, हां, हां.
हम्म.
हं.
ते
स्वामी स्वामीच करता करविता आहेत ना.
हा.
त्यामुळे त्यांना जेव्हा घ्यायचं आहे तेव्हाच ते सेवेमध्ये घेत असतात.
हा ना.
हां.
असं असं.
हां, चालेल ताई, खूप सुंदर सुंदर अनुभव आहे तुमचे.
<laughs>
चालेल ताई, मी शेअर करते ताई. हा.
हा हा चालेल.
हं, चला, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
मित्रांनी मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर आहेत. स्वामींची सेवा करत असताना स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर आहेत हे पावलोपावली दाखवून देत असतात आणि असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर मला या ताईंचे अनुभव तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा आलेला अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं जो श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र आहे या मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.